केसांची निगा राखण्यासाठी हेअर मास्कचा वापर करायचा असेल तर त्याच्या आधी काही डूज आणि डोंट्स हे आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. तर आज या व्हिडिओमध्ये हेअर मास्क कसा बनवायचा आहे, तो कसा वापरायचा आहे, त्याचे काय काय फायदे आहेत आणि हेअर मास्क वापरण्यापूर्वी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, या सर्व गोष्टींविषयीची माहिती आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, Reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हेअर मास्कच्या फायद्याबद्दल जितकं बोललं जाईल तितकं कमी आहे, कारण हे जे हेअर मास्क आहेत हे जर तुम्ही केसांना एक ते दीड तासांसाठी लावून ठेवलं तर त्याच्यामुळे तुमच्या केसांचं डीप कंडिशनिंग व्हायला मदत होते. केसांचं जे काही स्ट्रक्चर आहे, व्हॉल्यूम आहे तो वाढायला देखील मदत होते आणि यासाठी लागणारं जे साहित्य आहे, यासाठी येणारा जो खर्च आहे तो अगदी नाममात्र असा असतो. तर आज जो तुमच्याबरोबर मी हेअर मास्क शेअर करणार आहे त्याच्या एका यूजनंतरच तुमच्या केसांचा जो काही व्हॉल्यूम असेल किंवा केसांवरची जी काही शाईन असेल या सगळ्याच गोष्टींवरती खूप छान असा इफेक्ट व्हायला मदत होणार आहे. चला तर मग आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. हेअर मास्क बनवण्यासाठी लागणारं पहिलं इन्ग्रेडियंट आहे जास्वंदीची पाने. या ठिकाणी मी दहा ते बारा जास्वंदीची पानं ही घेतलेली आहेत. ही पाने जी आहेत ती स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहेत. आयुर्वेदामध्ये केसांच्या निरोगी वाढीसाठी जास्वंदीच्या फुलांना जितकं औषधी मानलं जातं तितकंच जास्वंदीची पाने देखील औषधी अशी आहेत. कोरड्या निस्तेज केसांसाठी पार्लरमध्ये जाऊन केराटिन ट्रीटमेंट ही घेतली जाते, परंतु जर तुम्ही हा हेअर मास्क वापरलात तर तुम्हाला पार्लरला जाण्याची गरज ही पडणार नाही, कारण जास्वंदीच्या पानामध्ये भरपूर म्युसिलेज असतात. जास्वंदीची पाने कुस्करल्यानंतर ते चिकट होतात आणि हाच चिकट पदार्थ कंडिशनर म्हणून काम करतो. यामध्ये अर्धी वाटी आपण कढीपत्त्याची पाने देखील वापरणार आहोत, कारण या कढीपत्त्याच्या पाण्यामध्ये amino acid, vitamin B, vitamin C, calcium, लोह, पोटॅशियम, फॉस्फरस अशा प्रकारची खनिजे आणि जीवनसत्व असतात. या हेअर मास्कला बाइंडिंग येण्यासाठी, क्रीमी स्ट्रक्चर येण्यासाठी यामध्ये आपण तीन टेबलस्पून घट्ट असं दही ॲड करतो आहोत. दह्यामध्ये अँटी डॅन्ड्रफ प्रॉपर्टीज असतात, त्याचबरोबर अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांमुळे टाळूचा होणारा संसर्ग, इन्फेक्शन या समस्येला आळा बसायला मदत होते. या हेअर मास्कला अजून थोडं स्ट्रॉंग बनवण्यासाठी याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून खोबरेल तेलाचा देखील वापर करतो आहोत. त्याचबरोबर एक टेबलस्पून aloe vera gel देखील इथे आपण ॲड करणार आहोत, कारण कोरफडीमध्ये प्रोटिओलायटिक असतात जे टाळूच्या मृत पेशी काढून टाकण्यास मदत करतात. त्यामुळे केसांचा जो स्कॅल्प आहे तो स्वच्छ राहण्यास मदत होते. आणि आता हे सर्व घटक आपण मिक्सरच्या साहाय्याने बारीक असे वाटून घेणार आहोत.
वाटून घेतल्यानंतर अशी घट्ट पेस्ट आपली तयार होते, परंतु कोरड्या केसांवर ही पेस्ट व्यवस्थित पसरवण्यासाठी आणखी थोडी सैल किंवा पातळ असे स्ट्रक्चर आपल्याला इथं तयार करायचं आहे आणि यासाठी याच्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून रोज वॉटरचा आपण इथे वापर करतो आहोत, कारण रोज वॉटरमध्ये vitamin A, B three, vitamin C, vitamin E मुबलक प्रमाणामध्ये असते. त्यामुळे जर तुम्हाला लांबसडक आणि निरोगी केस हवे असतील तर केसांच्या मुळांना तेलाबरोबरच गुलाब पाणी देखील जरूर लावावे. अशा पद्धतीने आपला हेअर मास्क इथे रेडी झालेला आहे. हेअर मास्क केसांवरती अप्लाय करण्यापूर्वी आपल्याला काय काय गोष्टींची काळजी घ्यायची आहे हे आपण इथे थोडक्यात पाहूयात. जर तुमचे केस हे ओले असतील तर सुरुवातीला ते फॅनखाली आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर केसांमध्ये जो काही गुंता आहे तो देखील अलगदरित्या हा काढून घ्यायचा आहे. जर ओल्या केसांमध्येच तुम्ही हेअर मास्क केसांवरती अप्लाय केला तर जास्तीत जास्त केस हे तुटण्याची शक्यता असते. हेअर मास्क लावताना केसांना आधी तेल लावलेले असेल किंवा बऱ्याच दिवसांपासून तुम्ही जर हेअर वॉश हा केलेला नसेल तर आधी स्वच्छ केस हे धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच हा जो हेअर मास्क आहे तो केसांवरती अप्लाय करायचा आहे, जेणेकरून त्याचे जास्तीत जास्त फायदे तुम्हाला मिळतील. तिसरी गोष्ट म्हणजे हेअर मास्कचा वापर केल्यानंतर माइल्ड शॅम्पू किंवा बेबी शॅम्पूचा वापर करायचा आहे, कारण याच्यामध्ये केमिकल्सचं प्रमाण हे खूप कमी असतं. आणि चौथी गोष्ट, हेअर मास्क रिमूव्ह करण्यासाठी शॅम्पू आधी पाण्यात डायल्यूट करायचा आहे, मगच केसांना लावायचा आहे. त्याचबरोबर हेअर मास्कचे जे काही कण हे केसात अडकलेले असतात ते थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. केस धुतल्यानंतर हेअर मास्कचे कण काढण्यासाठी केस जोरजोरात झटकले जातात आणि त्याच्यामुळे देखील हेअरफॉल हा होऊ शकतो. त्यामुळे हेअर वॉश केल्यानंतर केस व्यवस्थित फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत, जेणेकरून केसांमध्ये एक्स्ट्राचे जे हेअर मास्कचे कण अडकलेले असतात ते अलगदपणे निघून जाण्यास मदत होते. ज्याप्रमाणे आपण केसांवरती मेहंदी अप्लाय करतो त्याच पद्धतीने हा जो हेअर मास्क आहे तो देखील आपण केसांवरती अप्लाय करून घ्यायचा आहे. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आलेला असेल की हेअर मास्क आपल्या केसांवरती किती वेळ ठेवावा, तर हेअर मास्क जो आहे तो केसांवरती एक ते दीड तासासाठी देखील आपण ठेवू शकतो, परंतु त्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचा हेअर मास्क बनवलेला आहे याच्यावरती तो कालावधी डिपेंड असतो. आज जो मी हेअर मास्क बनवलेला आहे तो केसांवरती व्यवस्थित मुरण्यासाठी किंवा सुकण्यासाठी मला पाऊण तासाचा वेळ हा लागलेला होता आणि त्याच्यानंतर मी जो काही माझ्याकडचा हर्बल शॅम्पू आहे त्याने हेअर वॉश हा केलेला आहे. हेअर मास्कच्या बेस्ट रिझल्टसाठी तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवलेला टॉवेल देखील केसांना गुंडाळू शकता.
आता या हेअर मास्कच्या वापरानंतर तुम्हाला काय काय फायदे होणार आहेत ते आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. तर हा जो हेअर पॅक आहे किंवा हेअर मास्क आहे याचा वापर तुम्ही आठवड्यातून कमीत कमी दोन वेळेस हा केला पाहिजे. त्याच्यामुळे केसांच्या संबंधित सर्व समस्या या कमी होण्यास मदत होतात. केस गळण्याव्यतिरिक्त केसांची वाढ होण्यास देखील सुरुवात होते. अकाली केस पांढरे होण्यास प्रतिबंध होतो. आणि जर तुम्ही तुमच्या haircareroutineमध्ये हा हेअर पॅक किंवा हेअर मास्क नेहमीच वापरलात तर हळूहळू टक्कल पडलेल्या पॅचवर देखील केस वाढायला सुरुवात होते. जर तुमचे केस हे ऑइली असतील तर त्याच्यामुळे ऑइली केसांची जी समस्या आहे ती देखील या हेअर मास्कमुळे दूर होण्यास मदत होणार आहे. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारच्या हेअर मास्कचा वापर केल्यामुळे केसांना थंडावा मिळतो, डोकं शांत राहतं, त्यामुळे डोकेदुखी, डोळ्यांची जळजळ कमी होण्यास देखील मदत होते आणि एकदम कूल असं फिलिंग देखील येतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हा जो हेअर मास्क आहे हा एकदा तरी तुम्ही नक्की वापरून बघा, कारण ज्याप्रमाणे हेअर ऑइल, हेअर सिरम केसांच्या घनदाट वाढीसाठी महत्त्वाचे आहेत, त्याचप्रमाणे हेअर मास्क देखील केसांचं सौंदर्य जास्तीत जास्त टिकवण्यासाठी आणि निरोगी वाढीसाठी देखील अत्यंत गरजेचा असा घटक आहे असं मला वाटतं. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.